आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. गेले काही दिवस कैलासवासी आमदार PN Patil यांचे सुपुत्र राहुल पाटील यांच्या पक्षप्रवेशाविषयी, म्हणजे इतर पक्षातल्या प्रवेशाविषयी चर्चा सुरू झालेली आहे. 3 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या वतीनं राहुल पाटील मैदानात उतरले होते, त्यांचा पराभव झाला. त्यापूर्वी लोकसभा निवडणुकीत PN Patil यांनी याच करवीर मतदारसंघात तब्बल 71,000चं मताधिक्य खासदार शाहू महाराजांनी यांना दिलं होतं. म्हणजे काँग्रेसचा या मतदारसंघात गट किती भक्कम आहे हे दाखवून दिलं होतं लोकसभा निवडणुकीत. पण विधानसभा निवडणुकीत राहुल पाटील यांचा पराभव झाला. आता 3 महिन्यानंतर याच राहुल पाटील यांच्याविषयी उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे की ते महायुतीत जाणार. खरं तर PN Patil हे जवळजवळ 40 वर्षापेक्षा अधिक काळ काँग्रेसबरोबर एकनिष्ठ राहिले. जे काँग्रेसचा उतार काळ असू दे किंवा चांगला काळ असू दे, त्यांनी कधीही काँग्रेस सोडून दुसरा विचार केला नाही. अनेकदा म्हणजे केंद्रीय माजी मंत्री शरद पवार यांच्यासह अनेकांनी त्यांना आमच्याकडे या, मंत्री करतो असा शब्द दिला, ऑफर दिली, पण तरीही PN Patil यांनी कधीही काँग्रेस सोडण्याचा विचार मनात आणला नाही. आणि त्यांच्यानंतर आता 6 महिन्यातच त्यांच्या मुलाविषयी, राहुल पाटील यांच्याविषयी काँग्रेस सोडणार असल्यासंदर्भातल्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. ह्या चर्चा नेमक्या का सुरू झाल्या, तर त्याचं कारण आहे भोगावती सहकारी साखर कारखाना. आता सगळ्याच कारखान्याचा हंगाम संपत आलेला आहे, काही संपलेला आहे. त्यामुळे शेवटची जी काही बिलं आहेत ती आता शेतकऱ्यांना द्यायची आहेत आणि हीच बिलं द्यायला बहुसंख्य साखर कारखान्याकडे पैसे नाहीत आणि ती जबाबदारी कर्ज देण्याची किंवा उचल देण्याची ही जिल्हा बँकांची आहे आणि जिल्हा बँका ह्या बहुतांशी भाजपच्या ताब्यात म्हणजे महायुतीच्या ताब्यात आहेत आणि महायुतीनं राज्यभरातील अशा काँग्रेस नेत्यांना कोंडीत पकडण्याचा अप्रत्यक्ष निरोप दिलेला आहे. जिथं जिथं काँग्रेसचे नेते आपल्याकडे येऊ शकतील, आपली ताकद वाढू शकेल, तिथं तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं यांची कोंडी करा असा निरोप दिल्यामुळं राज्यभर अनेक ठिकाणी काँग्रेसच्या, विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांची कोंडी सुरू झाली आहे आणि ही कोंडी आहे आपला पक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी आणि याच कोंडीत अडकणार आहेत किंवा अडकलेत ते राहुल पाटील. भोगावती कारखाना सुरळीत चालावा, त्याची बिलं व्यवस्थित मिळावी, कारखाना चांगला, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी असं वाटत असेल तर आपण भाजपमध्ये या, राष्ट्रवादीत या, अशी थेट ऑफर त्यांना देण्यात आलेली आहे, तशी चर्चा झालेली आहे. त्यामुळंच गेले महिनाभर त्यांच्या पक्षप्रवेशाविषयी उलटसुलट चर्चेला वेग आलाय. मुळात करवीर मतदारसंघात भाजपची ताकद अतिशय कमी आहे, त्यांना लढायला उमेदवार सुद्धा मिळू शकत नाही. तीच अवस्था राष्ट्रवादी अजित पवार गटाची आहे. शिवसेना शिंदे गट इथं भक्कम आहे. आमदार चंद्रदीप नरके इथं आमदार असल्यामुळं त्यांचा गट भक्कम आहे, शिवसेना भक्कम आहे आणि नरके हे विरोधक असल्यामुळं राहुल पाटील शिवसेनेत जाऊ शकत नाहीत हे निश्चित आहे. त्यामुळं राष्ट्रवादी किंवा भाजपमध्ये राहुल पाटील यांना घेऊन या मतदारसंघात ताकद वाढवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. 2-3 वेळा तसा निरोप, तशी बैठक झालेली आहे, पण आता मात्र राहुल पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीत आपण काँग्रेस सोडणार नाही असा निर्णय घेतलेला आहे. सोमवारी श्रीपतराव दादा बँकेत राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखालील PN गटाच्या समर्थकांची नेत्यांची बैठक झाली. सगळे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की काही झालं तरी आपण काँग्रेस सोबतच राहायचं, भाजप अथवा राष्ट्रवादी अशा कोणत्याही पक्षात जायचं नाही. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्या उपस्थितीत गुरुवारी या गटाची बैठक होत आहे आणि या बैठकीत थेट घोषणा केली जाईल की PN Patil यांचा गट हा पूर्वी ज्या पद्धतीनं एकनिष्ठ राहिला त्याच पद्धतीनं यापुढेही एकनिष्ठच राहील. या गटाचे नेते म्हणजे राहुल पाटील असू दे, राजेश पाटील असू दे किंवा अन्य कोणताही या गटाचा स्थानिक पातळीवरील नेता कोणत्याही पक्षात जाणार नाही, काँग्रेस सोबतच राहील असा निर्णय आज घेण्यात आला. त्याची अधिकृत घोषणा गुरुवारी आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत केली जाईल. पण गेले 5-6 दिवस जी काय उलट सुलट चर्चा राहुल पाटील यांच्या संदर्भात सुरू होती त्या चर्चेवर अखेर राहुल पाटील यांनीच पडदा टाकलेला आहे. 1 एप्रिलला त्यांचा प्रवेश होईल असा एक मेसेज फिरत होता. 1 एप्रिल हा एप्रिल फुल आहे, माझा इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करण्याचा विचार देखील नाही, अशी स्पष्टोक्ती त्यांनी आज दिलेली आहे. त्यामुळे गेले काही दिवस जे काही चर्चा राहुल पाटील यांच्या संदर्भात सुरू होती त्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे. तरीही भविष्यकाळात अजूनही महायुतीकडून अशा काही नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासंदर्भात निश्चितपणे प्रयत्न होतील. या प्रयत्नाला यश येईल की नाही हे लवकरच कळेल. त्यामुळं आणखी पक्ष फाटाफूट होईल का? आगामी विधानसभा, आगामी जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत, त्या काळात या पक्ष फोडाफोडीला वेग येईल, तेव्हा काय राजकीय चित्र असेल, आत्ता जिल्ह्यातलं समीकरण कसं बदलतील, या संदर्भात जर आपल्याला वेळोवेळी माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.